आपण येऊ शकता पाहायला भावांनो. सफरचंदा शेत हे टुनकी गाव येथे आहे, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे आहे. नंबर आहे आपला 9284124547 हा नंबर आहे. आपण आपल्या मला कॉल करू शकता आणि मी तुम्हाला मळा पण दाखवू शकतो. असं थोडी आहे की व्हिडिओमध्ये टाकला म्हणजे माहिती, कारण का आपल्यापासून दुसऱ्यांचा जर काही फायदा होत असेल तर आपण त्याला माहिती सांगू ना, असं थोडी आहे. तर बघू शकता तुम्ही, हा घेरा बघा कसा घातलेला आहे सफरचंदाच्या झाडांनी. व्हिडिओ हा काढत राहणार आहे मी, कारण काहीच नाही आपला कसं आहे, दुसरा व्हिडिओ पण टाकणार आहे पण, कारण सफरचंदाचे व्हिडिओ हे सर्वात जास्त माहितीचे, कारण की संत्रा काही आमच्या इथं काही जास्त असा प्रॉफिट देऊन नाही राहिला, कारण की फुटूनच नाही राहिला जास्त करून. तो पिवळा आंब्याच येतात जास्त करून, त्याच्यापासून लोकांना काही एवढं प्रॉफिट नाही भेटू राहिलं आता सध्या. तर आम्ही पण हा प्रयोग करून पाहिला सफरचंदांचा, सक्सेस झाला तर.